कोण सांगेल? दहावीला किती विद्यार्थी आहेत माहिती आहे? किती सांग बाळा. 70. 70 विद्यार्थी आहेत. हां, आणि शिक्षक किती आहेत? शिक्षकच नाही. शिक्षक भरले नाही प्रकाश?
नाही.
हा, दहावीच्या वर्गाला अजूनही शिक्षक नाही आलेले ना? मग तुम्हाला शिकवतोय कोण? का नुसतेच येत आहे? 16 जून पासून बसताय. हा, तुम्हाला चांगलं वाचता येतं तुला काही? हा हा, वाचतो वाचतो तू, वाचू वाचू दाखव बरं. हा.
हे वाचून दाखव.
हा, हे वाच बरं. आपल्याकडे इंग्लिशचं पुस्तक आहे आपल्याकडे? कोणाकडे आहे इंग्रजी? इंग्रजी पुस्तक तुझ्याकडे आहे? तुझ्याकडे इंग्रजीचं पुस्तक आहे? तुझ्याकडे इंग्रजी पुस्तक आहे? कोणाकडे इंग्रजीचं पुस्तक? कोणाकडे आपल्याकडे? पोरांकडे कोणाकडे? वर्गामध्ये कोणाकडे इंग्रजीचं पुस्तक आहे का? कोणाकडे नाही आहे? वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. शिकायचंच नाही आपल्याला ना इंग्रजी. हा, तुझ्या एकाकडे आहे. चल, thank you. दे. जमलं ताई? फक्त ना हे पहिली आपलं जे हे ना प्रतिज्ञा असते ना, आहे का पहिली?
भाषण करतो तसं उठून वाचायचं येतं.
हे वाच वाच.
कोण
हा, नाही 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 असेल तर नाही सांगा ना, मला येत नाही. काय येत आहे? नाही येत. तू वाच. हे काय?
We the people of India very solemnly to
हे काय आहे? हे पहिलं जे पेज आहे हे कसलं आहे हे माहिती तुला?
प्रतिज्ञा.
कसली प्रतिज्ञा आहे ही? नाही, हे काय आहे? प्रतिज्ञा कोणती आपली माहिती आहे तुला? कोणती प्रतिज्ञा कोणाला माहिती आहे प्रतिज्ञा? आपली प्रतिज्ञा कोणती? आपण बोलतो ना, कोणती कोणती प्रतिज्ञा आहे ताई? कोणती प्रतिज्ञा? नाही, उभी राहा ना, उभी राहा, उभी राहा. तू दहावीला नाचता काय रे? प्रतिज्ञा कोणती माहिती आहे तुला? आपली प्रतिज्ञा कोणती? जरा इंग्रजीमध्ये कोण सांगेल तुम्हाला प्रतिज्ञा कोणती? दादा उतरे, उभा राहा. चल, प्रतिज्ञा आपली कोणती? हा, अरे India is my country असं काय बोलतो ना आपण का नाही? बोललोच नाही? बोललो ना? हे वाचतो तू? वाच बरं, सांग ना. अगं अजिबात घाबरायचं नाही. आपल्या शिक्षकांनी शिकवलंय का नाही? तू सांग फक्त ना, तू तू सांग. हा, काय हे वाचता येते आपल्याला? नाही. इंग्रजीचं पहिलं पान दहावीच्या पुस्तका मुलाला वाचता येते का हे तुला विचारलं. तिने सांगितलं ही प्रतिज्ञा आहे. माझं म्हणणं ही प्रतिज्ञा नाही आहे. प्रतिज्ञा कोणती असते माहिती आहे तुम्हाला? बाळा, हे वाचता येतं? हे कोणाकोणाला वाचता येतं? त्यांनी उभं राहा. कोणाकोणाला? मी पुस्तकाचं पहिलं पान, दहावीच्या पुस्तका, इंग्रजी पुस्तकाचं पहिलं पान आहे ते कोणाला वाचता येते?
कोणालाच नाही. गुड. सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. ताई, तू प्रतिज्ञा पण तू बोलली ना, ही प्रतिज्ञा नाही. आपल्या देशाचं संविधान हे आपल्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर आहे. बस, तुझा दोष नाहीये ताई, तू लाजू नको, काय प्रॉब्लेम नाही. तू कोणाला नाही वाचता येणार नाही काही? नक्की खरं सांगा. प्रकाश, एकांतरी उठव सांगायला, म्हणजे आपली फार इज्जत मातीमोल होणार आहे आता.
उठा ना, कोणाला येतं वाचायला? हा.
वाचून दाखव मला, एवढं वाचून दाखव.
हा भाऊ.
झालं? नाही नसेल तर नाही सांगा. वाचता येते ताई तुला?
हॅलो.
तुला वाचता येते?
अरे वाचता हॅलो.
तुला येतंय? नाही. एक लक्षात घ्या की दहावीची मुलं आहेत प्रकाश, त्याला इंग्रजीचं पहिलं, हे इंग्रजीचं दहावीचं पुस्तक आहे आणि पूर्ण वर्गामध्ये ते फक्त एकाच विद्यार्थ्याकडे आहे, बाकी पोरांकडे इंग्रजीचं पुस्तक नाही आहे. बरोबर ना? एकट्याकडेच आहे ना? हा. आणि त्याच्यातलं पहिलं पान जे आहे माय इंग्लिश बुक, कोणाकडे आहे? दोघांकडे. मुलींकडे किती मुलींकडे इंग्रजी बुक? तुझ्याकडे 3, तिसऱ्या चौथ्या नंतर 4. वाचता येते तुला? वाचून दाखव. हा, मग इंग्रजीचं बुक घेऊन तू काय करणार आहेस? हे की नाही, पहिलंच पान का तुला याच्यातलं कुठलंही जे पान येईल ते वाचून दाखव. चल मला. ए सगळ्या पालकांनी इकडे या जरा. असतील तर आपण नेमकं करतो काय? या पोरांचा दोष नाही आहे, तुमचा अजिबात दोष नाही, आपलं कोणी शिकवलंच नाहीये. जर शिकवलंच नाहीये तर आपण काय वाचणार, बरोबर ना? हे इथे आपल्या पुस्तकामध्ये पहिल्या पानावर जे पहिलं पान आहे त्याच्यामध्ये संविधानची माहिती आहे आणि संविधान आपल्या मुलांना माहिती नाहीये. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, आपल्याला शिकण्याचा मूलभूत हक्क जो दिला, ते संविधानच आम्हाला माहित नाहीये. त्यामुळं आपण काहीही शिकलेलं नाहीये. प्रकाश, तू बरं झालं मला आज आणलंस. म्हणजे आजपासून खरं तर क्रांती सुरू झाली पाहिजे की पहिले कसं शिक्षक मिळाले पाहिजेत आणि आपल्या प्रत्येक मुलाला, म्हणजे प्रश्नच नाही, पण दहावीच्या मुलांना जर इंग्रजी पण येत नसेल आणि एकाही मुलाकडे पुस्तक नाहीये इंग्रजीचं, तर नेमकं होणार काय?
आदिवासी मुलांची प्रगती होणार आणि काय शिक्षण होणार
नाही. काही पोरं नंतर पास होऊन दुसरीकडे जाणार, स्पर्धेत कुठे टिकणार आहे? कुठेच टिकणार नाही ना.
नाही.
यांना आपल्याला अर्ज पण नाही भरता येणार. आपल्याला संविधानाचं पहिलं पान माहित नाहीये. मला प्रामाणिकपणे सांगा, इंग्रजीचं आता जे माझ्याकडे पुस्तक आहे यातला कोणता धडा कोणाला वाचता येईल का? त्याच्यामध्ये एकाने हात वर करा. मुलींमध्ये एकीलाही नाही.
अरे करा ना, कोणतरी येत असेल तर. येत ना एक
मुलींनी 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 सांगा. मुलींनी मला एका मुलीचं फक्त हे पाहिजे का एका मुलींनी
शाळेत काय नुसतीच येतात का तुम्ही?
नाही ते काय करणार आहे, बरोबर? कोणतंच पान नाही वाचता येणार आपल्याला. काय येते पण तुम्ही लाजताय काय नक्की काय?
ताई, शेवट सगळे सगळे खाली मान घालून बसलाय. काय नाही ना? ठीक आहे, तुमचा काय प्रॉब्लेम नाही आहे. माझी जिल्हा परिषदच्या सीओंना विनंती आहे की आमच्या लोकांना लोकप्रतिनिधींनी वाऱ्यावर सोडलंय. वरसाळे जिल्हा परिषद शाळेतील ही 10वीची बॅच आहे. एकूण किती विद्यार्थी आहेत तिथे? 75, 70 का 75? 70 विद्यार्थी आहेत. अशा इथनं किती बॅच गेल्या आतापर्यंत? 7-8 बॅच गेल्या. ही 7वी बॅच आहे आणि 7वी बॅचच्या विद्यार्थ्यांना जर 10वीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजीचं पहिलं पान वाचता येत नसेल, संविधान जर माहीत नसेल, तर आम्ही कोणत्या स्पर्धेमध्ये आमची मुलं उतरवणार आहोत हा खरा प्रश्न आहे. मी आज प्रकाशला धन्यवाद. प्रकाश शेलार इथले हे लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांनी सांगितलं आज ऑफिसमध्ये येऊन, माझ्या MASHAL कार्यालयामध्ये येऊन, की तुम्ही एकदा येऊन फक्त आमची शाळा बघा, शाळेची काय अवस्था आहे ती बघा. शिक्षक नाहीये शाळेमध्ये,
पूर्ण जिल्हा परिषद भागात.
पूर्ण जिल्हा परिषद भागामध्ये, म्हणजे एका शाळेची परिस्थिती नाही आहे, ही पूर्ण शाळा हीच परिस्थिती आहे. खरं तर लोकप्रतिनिधींची, आदिवासी नेत्यांची ही जबाबदारी आहे की आपल्या मुलांना वाचता आलं पाहिजे. म्हणजे पहिलीच्या दुसरीच्या मुलांना वाचता येतं. आज सरकार सांगतंय 3 भाषा शिकवा. पहिली गोष्ट, आमच्या विद्यार्थ्यांना मराठीच वाचता येत नाही तर तिसरी भाषा आम्ही कशी शिकवणार हा मोठा प्रश्न आहे.